स्वाक्षरीवरून स्वभाव. तुमची सही ही तुमच्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. सही ही व्यक्तीची खरी ओळख असते. त्यावरून व्यक्तीचा स्वभाव ओळखता येतो. सहीच्या 5-6 अक्षरातून एखाद्याचा स्वभाव संदर्भातले आडाखे नक्की बांधता येतात. त्यासाठी पुढील काही महत्त्वाच्या टिप्स. अनेकांना आपल्या स्वाक्षरीबाबत अप्रूप असते. काही तर सारखे आपल्या स्वाक्षरीचा सराव करताना दिसतात. अशा व्यक्ती आत्मकेंद्री असतात. ते केवळ स्वतःचाच विचार करतात. अशा व्यक्ती अहंकारी असतात. ज्या व्यक्तींची सही छोटी असते अशा व्यक्तींमध्ये आत्मविश्वास कमी असतो असे समजावे. अनेकांना आपल्या सहीमध्ये गोलाकार काढण्याची सवय असते. अशा व्यक्ती आपल्या निर्णयावर ठाम असतात. काही व्यक्ती आपल्या नावाऐवजी आडनाव अधिक गडद करण्याचा प्रयत्न करतात. अशा व्यक्तींना आपल्या कुटुंबाचा गर्व असतो. आपण कुठल्या कुटुंबात जन्माला आलो हे दाखवण्याचा त्यांचा अट्टहास असल्याचे दिसून येते. काही व्यक्तींना सही करताना तुटक तुटक सही करण्याची सवय असते. अशा व्यक्ती एकलकोंड्या स्वभावाच्या असतात. काही व्यक्तींना आपल्या सहीला गोल करण्याची सवय असते. अशा व्यक्ती इतरांचा विचार न करता केवळ स्वार्थी वृत्तीने जगत असतात. आपल्या नावात झाडं, फुले, हसरा चेहरा काढणाऱ्या व्यक्ती दुसऱ्यांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असतात. अशा व्यक्तींचा स्वभाव भयंकर मुडी असतो. सहीच्या खाली रेष न मारणाऱ्या व्यक्तींना स्वतःला फारसे महत्त्व घेणे आवडत नाही. त्यांच्यामध्ये इतरांच्या तुलनेने आत्मविश्वास कमी जाणवतो. ही माणसं स्वतःच्या पद्धतीने आयुष्य जगणारी असतात. दुसऱ्यांची लुडबुड त्यांना सहन होत नाही. एरवी स्वभावाने बरी पण थोडी स्वार्थी असतात. सहीखालील वक्ररेषा ही त्या व्यक्तीच्या कलारसिकतेचे प्रतीक असते.
सहीच्या खाली पण सही संपल्यावर असलेले टिंब व्यक्तीचा जनसंपर्क आणि मिश्किल वृत्ती दर्शवते. सहीखाली 2 डॉट्स ही माणसं रोमॅन्टिक असतात. त्यांचे खूप मित्रमैत्रिणी असतात. यांची सौंदर्यदृष्टी चांगली असते. स्वतःच्या दिसण्याबद्दल ते अतिशय जागरूक असतात. इतरांना ते सहज आकर्षित करू शकतात. तसेच एकदा घेतलेला निर्णय सहसा बदलत नाहीत. सहीखालील एक डॉट असणाऱ्या व्यक्तींना क्लासिकल आर्ट्समध्ये इंटरेस्ट असतो. एरवी साधी आणि कूल वाटणारी ही माणसं एकदा बिनसलं तर आयुष्यभर तुमच्याकडे बघणारही नाहीत याची खात्री असते. ज्यांची सही वाचता येते त्यांना ओळखायलाही सोपे असते आणि जेवढी सही वाचायला कठीण तेवढे ते ओळखायला कठीण असतात. जे लोक स्वतःच्या सहीखालील आडवी रेष ओढताना सहीतील अक्षरांना कापतात ते स्वतःच्या मार्गात स्वतः अडचण निर्माण करतात. जे लोक लांबलचक सही करतात त्यांना मूळ मुद्द्यावर यायला जरा वेळच लागतो. ज्यांच्या सहीला नेहमी 30 ते 35 डिग्रीचा अँगल असतो ते लोक महत्त्वाकांक्षी असतात. ज्यांच्या सह्या ह्या पसरत्या असतात ते लोक बहुतांशी नोकरी करतात किंवा नोकरीतल्या माणसांची मानसिकता जपतात. बहुतांशी ज्यांच्या सह्यांचा अँगल कमी असतो ते लोक पारंपरिक पद्धतीचा वडिलोपार्जित व्यवसाय करतात. शिक्षकी पेशामधील लोक स्वतःचे व्यक्तिमत्व दर्शवण्यासाठी बहुतांशी सहीखाली आडवी रेषा न चुकता मारतात. जे वडिलांच्या छत्रछायेखाली पारंपरिक व्यवसाय करतात आणि वडिलांचा मान ठेवतात त्यांच्या सहीमध्ये स्वतःचे इनिशियल हे वडिलांच्या इनिशियलमध्ये झाकले जाते. संपूर्ण नाव सही म्हणून लिहिणं हे लोक स्वतःच्या मताशी प्रामाणिक असतात. यांची will power खूप स्ट्रॉंग असते. हे कुठेही ॲडजस्ट होतात. शिवाय कुणाशीही जुळवून घ्यायची त्यांची तयारी असते. तसेच ते चांगल्या मनाचे असतात. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.